दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन दिलेत आम्ही आज. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार धाराशिव तालुक्याच्या वतीनं आम्ही आज आपला 2023-24चा जो पीक विमा आहे, तो रखडलेला पीक विमा लवकरात लवकर मिळावा आणि खरं तर पीक विमा भरण्याची जी तारीख आहे 15 जुलै, 15 जुलै ही तारीख वाढवून मिळावी व सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आज आपल्या जिल्ह्याच्या आणि समग्र महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न आहे, जो खाजगी शाळाच्या संदर्भात जी RTEची परीक्षा आहे, त्या परीक्षेचा संदर्भातला एक अध्यादेश शासनानं काढला आहे. तर तो खरं तर अध्यादेश एकदम कन्फ्यूज करणारा अध्यादेश आहे, जेणेकरून त्या कन्फ्यूज करणाऱ्या अध्यादेशामुळं आज ती प्रवेश प्रक्रिया रखडलेली आहे. तर त्यामुळं हजारो लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान आणि खरं तर महाराष्ट्रातले सबंध पालक जे की आज खाजगी शाळामध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांच्यासाठी शासनाने सवलत दिली RTE मार्फत, त्या सवलतीपासून खरं तर वंचित राहत आहेत आणि ती सवलत मिळावी आणि लवकरात लवकर त्या संबंधीचा एक विस्तृत आणि सगळ्यांना मान्य होईल असा सर्वसमावेशक अध्यादेश काढावा, ह्याची एक मागणी केली आहे आम्ही. आजच्या विधानसभेत खरं तर सर्वांनी एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यावर सगळ्यांनी खरं तर जास्त हायलाईट केले, जो की खरं तर आपल्या धाराशिव जिल्ह्यासंबंधित खरं तर मला एक महत्त्वाचा प्रश्न वाटतो की आपल्या इथं खरं तर दुष्काळी भाग असल्यामुळं आपले जास्तीत जास्त तरुण हे स्पर्धा परीक्षेच्या मार्फत काम करतात. आज स्पर्धा परीक्षेच्या अंतर्गत पेपर फुटीचा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात गाजतोय. तर त्या संदर्भात आपल्या पूर्ण विरोधी पक्षातल्या नेत्यांनी खरं तर प्रमुखपणे माननीय रोहितदादा पवारांनी मागणी केली आहे की पेपर फुटी संदर्भात एक शासनाचा कठोर कायदा करण्यात यावा, जेणेकरून की इथून पुढच्या काळात आपल्यासारख्या सामान्य घरातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी आणि एक सुरक्षितता वाटण्यासाठी, एक अभय वाटण्यासाठी एक चांगलं काम होईल आणि त्यामार्फत शासनाची पारदर्शकता लक्षात येईल.
आपल्या मागण्या
या काळात खरं तर ह्या अधिवेशनाच्या काळात सर्व विरोधी पक्षांना ह्या सगळ्या मागण्या उचलून धरलेल्या आहेत. आम्ही त्या मागण्याला एक युवक म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सपोर्ट केलेला आहे. येणाऱ्या काळात जर आम्ही ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र स्वरूपात राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल.
धाराशिव शहरामध्ये शिक्षणाचा विषय आहे. अभिनव इंग्लिश स्कूलमध्ये मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं जात नाहीये. या संदर्भात युवक काँग्रेसची काय भूमिका?
नाही, खरं तर ते शाळेतल्या बाकीच्या लोकलच्या ज्या गोष्टी आहेत त्याची खरं तर आम्ही माहिती घेऊ. सर्वप्रथम आमच्याही कानावर तो विषय आलाय, पण आम्ही तिथली त्यांची ग्राउंडची माहिती घेऊन नक्कीच त्या शाळेला आम्ही त्या विद्यार्थ्याच्या संबंधित असेल किंवा एक नागरिक म्हणून असेल तर आम्ही त्या शाळेला नक्कीच जाब विचारू.